आज हा दिवस अनेक दृष्टिकोनातून महत्वाचा दिवस आहे मामा तो झेंडा फक्त खाली घ्या दोन म्हणत त्यांना पाहिजे त्यांना मला पाहिजे मी काय करू शकत नाही आपण घेऊ आज संगमनेर मध्ये आज ही झालेली गर्दी आपल्या सगळ्यांची आजच्या या सभेची उपस्थिती या गोष्टीची साक्ष देऊन जाते की तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागेल तेव्हा संगमनेर मध्ये परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही आजचा हा दिवस महत्वाचा यासाठी आहे आज माझ्या लग्नाचा वाढदिवस पण आहे आणि म्हणून वेळेवर सभा संपून मला माझ्या बायकोला जेवायला बाहेर घेऊन जायचं त्यामुळे आपल्याला माझं भाषण लवकर संपून जावं लागेल मला आश्चर्य वाटत मी जेव्हा सभा घ्यायची ठरवली तेव्हा मी विचारलं अरे आपल्याला सगळ्यात मोठं ग्राउंड कुठलंय मी म्हटलं एक असा ग्राउंड निवडा मध्ये की आजपर्यंत कोणी भरू शकलं नाही आमचे लोक म्हटले साहेब इथं फक्त मैदान आहे आम्ही जाणता राजा मैदानाची मैदाना परवानगी टाकण्यासाठी अर्ज केला तर काँग्रेसच्या उमेदवारांनी जाणता राजा मैदानाची बुकिंग पंधरा तारीख सोळा तारीख सतरा तारीख अठरा तारीख चार दिवस ते मैदान बंद करून ठेवलं पण एकही सभा त्या मैदानावर झाली नाही पण ते हे विसरून गेले की आमचे हे सर्वसामान्य लोकांना मैदानाची गरज नाही खडे हो जाते हैं, लाइन वही से होती है। हे आपल्या युवांची ताकद आहे या संगमनेर मतदारसंघामध्ये परिवर्तनाची नांदी आहे आणि त्यामुळं तुम्ही किती जरी दडपशाही करायचा प्रयत्न केला किती जरी आमचे ग्राउंड बंद केले अरे हे जनसामान्याचा जनसागर आहे हे आज रस्त्यावर उतरलेला आहे तुम्ही आम्हाला ग्राउंड जरी नाकारला असेल तर इथला प्रत्येक मावळा येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्हाला पाडल्याशिवाय श्वास बसणार नाही व्यक्त ये करतो येणाऱ्या मागच्या पंधरा दिवसामध्ये मला फार आश्चर्य वाटलं या मतदार संघाचे आमदार रोज शिर्डी विधानसभेमध्ये प्रचार सभा घेत होते त्यांनी या देशाचा या महाराष्ट्राचा आणि या जिल्ह्याचा प्रत्येक नेता सभेसाठी आण पहिल्या जिल्ह्याचे नेते आणले मग त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या जाणता राजांना पण माझ्याकडे घेऊन आले मग त्या ठिकाणी देशाच्या त्यांच्या नेत्या माननीय प्रियंका गांधीजींना पण त्यांनी तिथं आणलं या सगळ्या सभेमध्ये मला हा प्रश्न पडला की हे सातत्याने माझ्याकडे हे मोठे नेते का आणत आहेत मी बराच विचार केला याच मला उत्तर आज मिळालं हे त्यांच्या राष्ट्रीय नेत्यांना संगमनेरमध्ये आणू शकत नव्हते कारण की यांनी चाळीस वर्ष कुठलंच काम केलं नाही आणि म्हणून या ठिकाणी आमच्याकडे आमचा विकास दाखवण्यासाठी तिथं आणलं शिर्डी विधानसभा मध्ये कमलकर भाऊ एक वेगळीच निवडणूक रंगली फक्त उमेदवार राहत्या तालुक्याचा होता फक्त उमेदवार राहत्या तालुक्याचा होता महाविकास आघाडीचा बाकी फ्लेक्स बोर्ड प्राचार्याच्या गाडीचं डिझल मफलर पॅम्पलेट सभेचा मंडप सभेची साऊंड सिस्टम स्टेज वरचे वक्ते आणि स्टेजच्या समोर ऐकणारे लोक हे सगळे संगमनेरचे होते अशा प्रकारची निवडणूक तिथं झाली आज इथं आलेल्या तमामच्या समुदायाला मी हात वरती करून सांगतो एकदा हात वरती करून दाखवा बरं संगमनेर विधानसभेचे कोण आहेत हे कॅमेरा फिरवा आणि पहा हे भाड्याने आणलेले लोक नाहीत हे कामगार नाहीत हे दडपशाही आलेले लोक नाहीत हा तुमचा खुट्टा उपटायलाच या ठिकाणी गोळा झालेला आहे इथ या पुढे संगमनेर मध्ये दडपशाही चालणार नाही हा संकल्प सर्वसामान्य माणसानी केलेला आहे मला आश्चर्य वाटत आमच्याकडे नारा दिला आमच्याकडं नारा दिला दशे आजादी इथं बसलेले जवळपास आठ दहा हजार किती लोक हो शेवटचं रांग आपल्याला दिसत नाही मला कोण घाबरत हातवरती करा बरं जरा मला कोण घाबरत ते दहशतच्या आझादीमध्ये एवढे वाहून गेले की त्यांनी संगमनेर विधानसभेच्या त्यांच्या फ्लेक्स बोर्ड वर पण दहशतचे चे आझादीचे सिंबल लावले आता नेमकी दहशत कोणाची करायची हेच मला कळालं नाही चाळीस वर्ष तुम्ही आमदार आहात मग तुम्ही दहशत कोणाची मोजून काढणार सर्वसामान्य जनतेची अहो तुम्ही सर्वसामान्य जनतेचं कंबर्ड मोडून काढला आता अजून काय मोडायचं राहिलंय पण ज्या लोकांचं तुम्ही चाळीस वर्ष कंबर्ड मोडलं हेच लोक तुमचा माज मोडल्याशिवाय राहणार नाही संगमनेरची जनता आहे या संगमनेर विधानसभेमध्ये येणाऱ्या कालावधीमध्ये एक सकारात्मक वाटचाल एक विकासाकडे वाटचाल आपण करणार आहोत अनेक भाषण केले गेले मी पळून गेलो म्हणे मी पळून गेलो म्हणे त्या रस्त्यानी गेले त्या रस्त्यानी गेले अरे वाघ जेव्हा दोन पावलं माग जातो तर सगळ्यात मोठी झेप घेतो आणि ही सभा त्या झेपेचा परिणाम आहे मी त्या दिवशी मी त्या दिवशी थांबलो असतो मी त्या दिवशी थांबलो असतो पण जर मी या ठिकाणी त्या रस्त्यानी गेलो असतो तर संपूर्ण संगमनेर जळ मी जर त्या रस्त्याने गेलो असतो यांना अजून माझा अंदाजच नाही माझ्या केसाला जर धक्का लागला असताना माझ्या केसाला धक्का लागला असता तर लोकांनी माझ्यावर प्रेम करणाऱ्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी पूर्णपणे संगमनेरचं पार निस्तो नाभूत केला असतानी म्हणून ते वाचवण्यासाठी संगमनेर वाचवण्यासाठी सुजय विखे इथून गेला कारण की आमची संस्कृती सामान्य माणसाला त्रास देण्याची नाही मी हा विचार केला की जर मी आज या ठिकाणी भडकवलं मी जर या ठिकाणी भाषण केलं तर आमचे लोक आणि या संगमनेर शहराचा नाश झाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून संगमनेर तालुक्याच्या आणि संगमनेर शहराच्या व्यापाऱ्यांसाठी संगमनेर शहराच्या तरुण लोकांसाठी संगमनेर शहरांच्या माता भगिनीच्या सुरक्षतेसाठी सुजय विखे त्या ठिकाणाहून निघून गेला अरे तुम्ही आम्हाला पळण्याच्या गोष्टी काय करतात बांगड्या घालून रात्री हल्ला करतात अरे आता तुमच्या शहरामध्ये आलोय हिंमत आहे तर दाखवा दाखवा तुमच्या शहरामध्ये प्रचार घेतोय तुम्हाला किती लोक आणायचे आणून स्टेज वर रात्री आठ वाजेपर्यंत बसून राहतो कोण येतो मी पण पाहतो चला आमची संस्कृती आम्ही घाबरणारे ना नाही आम्ही बांगड्या घातलेले लोक नाही आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत तसाच उत्तर तसं आम्हाला देता येतं म्हणून आमच्या संयमाची परीक्षा कोणी घ्यायचं कारण नाही अरे आमच्या सभेमध्ये लोक स्वखर्चानी येतात तुम्ही आमच्या सभेला उत्तर देण्यासाठी सभा घ्यायला गेले पहिले तळेगावला घेतली तळेगावला कोण आलं होतं सभेला तळेगावला कोण आलं होतं सभेला सगळे एस एम बी चे विद्यार्थी ज्यांचा संगमनेर विधानसभेचा कुठलाच संबंध नाही बस भरून विद्यार्थ्यांना मराठी येत नाही ते देखील मागच्या खुर्च्यावर बसून टाळ्या वाजवत होते ही तुमची संगमनेर विधानसभेची अवस्था आहे लोक तुमचं भाषण ऐकायला तर यायला राहिलेले नाहीत त्यांच्या व्यासपीठावर आणि त्यांच्या समोर ते सर्वसामान्य त्यांचे बिचारे कर्मचारी त्यांच्या स्टेजच्या समोर त्यांच्या स्टेजच्या समोर सर्वसामान्य त्यांचे कर्मचारी आहेत काय करणार बिचारे धडपशाही एवढी आहे आमच्या विधानसभेमध्ये त्यांच्या गावांच्या कर्मचाऱ्यांना धमक्या दिल्या जातात की जर या वेळेस गडबड केली तर तुमचं बिराड उचलून तुम्हाला जावं लागेल पण त्यांना हे माहिती नाही की या विधानसभेमध्ये त्यांचाच कर्मचारी त्यांचा बिराड बांधल्याशिवाय राहणार नाही हे परिवर्तनाची लाट आपण या ठिकाणी तयार करतो घटना घडली तर सामान्य माणसाला मारलं गेलं महिलांना ओढून मारलं कार्यकर्त्यांना ओढून मारलं काय मिळालं तुम्हाला की दहशत करून गाड्या जाळतात आमचा माणूस चुकला आम्ही मान्य करतो आमच्या व्यासपीठावरती चूक झाली आम्ही दिलगिरी व्यक्त केली पण जसं सुजय विखेनी एका महिला अपशब्द झाल्यावर माफी मागायची हिंमत दाखवली पंधरा दिवस मी वाट पाहत होतो तुमच्या आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या स्वर्गीय महिलांना बाहेर ओढून काढलं तरी त्यांची माफी मागायची दानत नाही यांना यांची जागा आपल्याला येत्या वीस तारखेला दाखवायची आहे दोन दिवस संपूर्ण संगमनेर वेटीस धरलं संगमनेर बंद बंद हा शब्द संगमनेर मध्ये त्यांच्यासाठी नवा नाही बंद हा शब्द त्यांच्या संघटनेसाठी नवा नाही कारण की दरवेळेस ते काम करत असताना अनेक अशा गोष्टी त्यांनी बंद केलेल्या आहेत बंद करण्यामध्ये निवांडचं काम बंद दूधगिरणी बंद यादी कुठे गेली का मी नाही ते नाही आपल्या स्टेज वर त्यांच्या एक काय पंच आधी मी घेऊन फिरत होतो काय अडचण पेपर मिल आता मी जसं म्हणेल पेपर मिल तुम्ही जोऱ्यात बंद म्हणायचं ठीक आहे पहिला आपण संगमनेर पासून सुरू करू संगमनेर पेपर मिल ऑइल मिल जिनिंग प्रेसिंग मिल पशुखाद्य कारखाना काजू प्रक्रिया प्रकल्प रेशमी उद्योग निर्म्याचा काम आणि आता तेवीस तारखेला यांना हे आपल्याला करायचं आहे दुकान, करून, थे दुकान, थे दुकान, दुकान बंद करून ते दुकान ठेकेदार आणि वाळू तस्करांच्या जीवावर चालू आहे ते दुकान सर्वसामान्य माणसांचं रक्त सोकून चालू आहे हे दुकान आपल्याला बंद करायचं आणि आज संकल्प घेऊन या ठिकाणी सर्वसामान्य माणूस आज बाहेर पडलेला आहे लोकांना असं वाटतं मला अनेक मुलं भेटले म्हणले दादा तुम्ही आम्हाला विसरून गेले आम्ही तुमच्यासाठी पळालो तुम्ही आम्हाला सोडणार तर नाही मी तुम्हाला एक शब्द आज या ठिकाणी देतो वीस तारखेला आहे मतदान तेवीसला आहे निकाल आणि चोवीस ला आहे माझा वाढदिवस माझा वाढदिवस येत्या चोवीस तारखेला मी पहिलं माझ्या जन्मभूमी शिर्डी विधानसभा मतदारसंघामध्ये साजरा करणार आणि संध्याकाळी टायगर परत आपला वाढदिवस या संगमनेरमध्ये साजरा करायला येणार या वेळेस या संगमनेरचं परिवर्तनाचा रथ तोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत आपण थांबायचं नाही जोपर्यंत नगरपंचायत नगर, नगर परिषद महानगरपालिका ग्राम पंचायती जिल्हा परिषद पंचायत समिती या सगळ्या जोपर्यंत आपण दहशत मुक्त करत नाही तोपर्यंत आपली चालू झालेली परिवर्तनाची लाट थांबवायची नाही मी तुमच्या पाठीमाग प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीमाग सर्वसामान्यांच्या माणसांच्या पाठीमाग उभा आहे तुम्ही काळजी करू नका आपल्याला या तालुक्यामध्ये एक नवी दिशा एक तालुक्यामध्ये आपल्याला चांगलं काम सगळ्यांना बरोबर घेऊन सर्वसामान्यांना बरोबर घेऊन आपल्याला काम करायचं येणाऱ्या कालावधीमध्ये अशा असंख्य गोष्टी घडल्या त्या मला बोलायच्या नाहीत मी व्यक्तिगत कर टीका करण्यामध्ये मला काही रस नाही मला कोणाबद्दल वाईट बोलायची सवय नाही पण सर्वसामान्य माणसाची दहशत किती काल काल तुम्ही आमचा प्रचार करणाऱ्या एका मुलाला मारलं तळेगाव मध्ये यांचा जिल्हा परिषद सदस्य आमच्या कार्यकर्त्यांच्या मुलांच्या घरी जाऊन म्हणतो तुला पन्नास हजार देतो तू बसून घे आमचा मुलगा म्हटला आमच्या मागे आम्हाला तुझ्या गरज नाही हे कार्यकर्ते आपण निर्माण केले अरे तुम्ही या लोकांवर धडपशाही करतात मुलं तुम्हाला घाबरून कातमध्ये बसले नाहीत मुलांनी एक निश्चय केला की जो त्रास आपल्याला झालाय जो हल्ला आपल्या माता भगिनींवर झालाय आली रे आली आता तुमची बारी आली हे विसरायचं नाही आपण संघ राहून एकमुखानी या संगमनेर विधानसभेमध्ये परिवर्तन केल्याशिवाय थांबायचं नाही अठ्ठेचाळीस तास आपल्याकडे शिल्लक आहेत या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपण अन्न आणि पाण्याचा त्याग करून रात्र दिवस प्रत्येक घरामध्ये जाऊन मतदारांना जनजागरूक करा आपल्या पाठीमाग प्रचंड जनसमुदाय आहे आपल्या पाठीमाग प्रचंड लाडक्या बहिणींचा आधार आहे आपल्या पाठीमाग प्रचंड शेतकऱ्यांचा आधार आहे फक्त लोकांमध्ये जाऊन जन जनजागृती केली तर निश्चित येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही हा संकल्प आपण करूया मला आपल्याला हात जोडून विनंती संगमनेर तालुक्याने काय दिलं माहिती आहे मला मी तुम्हाला सांगू शकत नाही मी जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झालो मला नेहमी वाटायचं की माझं भाषण खरंच चालू शकतं का अरे माझा फ्लो नका तोडत जाऊ या हे हो कुठं तुम्ही हा ए तामरे बाबा ए फ्लो नको तोडू एक मिनिट अरे लावले निळवंड्याच्या प्रकल्पग्रस्त पंचवीस पोरांना विखे पाटलांनी कारखान्यामध्ये लावलं एवढंच बनायचंय हे पाल मी जेव्हा लोकसभेमध्ये पराभूत झालो मला नेहमी वाटायचं जेव्हा माणूस थोडा पराभूत होतो थो, आत्मविश्वास गमवतो पण संगमनेर तालुक्यानी आणि संगमनेर विधानसभेनी तो हरवलेला सुजय विखे परत जिवंत ना। केला हे उपकार तुमचे मी कधी विसरणार नाही तुम्ही हे सिद्ध केलं की जर तुम्ही प्रामाणिक असाल जनसामान्य माणसाच्या कल्याणाची भावना असेल तर, तुभी धरीब आवाज गेला। तर तुम्हाला तुम्ही ऐकायला येते तुम्ही माझा हरवलेला आत्मविश्वास मला परत दिला मी आज आत्मविश्वास घेऊन जनतेमध्ये आलो आज तुम्ही मला दिलेला विश्वास मी तुम्हाला शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही या शब्द सुजीविके तुम्हाला या ठिकाणी द्यायला आलेला आहे एक संघ राहून पूर्ण ताकतीने पूर्ण जिद्दीनी आज ज्या भव्य सभेमध्ये तुम्ही सगळे आलेला आहात आपल्याला काम करायचंय आणि म्हणून आपल्या माग मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत आपल्या मागे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब आहेत अजितदादा पवार साहेब आहेत आणि पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत महायुतीची वज्रमूठ या अमोलच्या पाठीमाग खंबीरपणे उभी आहे आपल्याला आज मतदान केंद्रावर गेल्यानंतर मतदान टाकण्यासाठी कसा निर्णय घ्यायचा आणि काय करायचं हे मी तुम्हाला दोन मिनिटात सांगतो मी माझं वाक्य पूर्ण केल्यानंतर तुम्ही एक नंबर म्हणायचं काय म्हणायचं मी माझं वाक्य संपल्यावर आपण ट्रायल घेऊ सगळ्यांचा आवाज आला पाहिजे शेवटपर्यंत नाही तर परत मी सभा घेणार नाही येणाऱ्या वीस तारखेला あれば。एक एक, एक नंबर जे ट्रायल घेऊ आपण मी येणाऱ्या वीस तारखेला म्हणून मग एक नंबर जोरात ओडा बाप येणाऱ्या वीस तारखेला अरे परफेक्ट आता मी वाक्य रे वाक्य जुळत जातो आपण चालू ठेवायचं अमोल कतळा निवडून आणण्यासाठी लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपयाला एकवीसशे करण्यासाठी संगमनेर तालुक्याच्या शेतकऱ्यांना कर्ज माफ करण्यासाठी शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी दे या संगमनेर तालुक्याला पाणी देण्यासाठी दे संगमनेर तालुक्याच्या बेरोजगार युवकांना रोजगार देण्यासाठी दे न्याय देण्यासाठी दे प्रेम करण्यासाठी हा प्रेम आणि आशीर्वाद शेवटपर्यंत आपण कायम ठेवा एक नंबर मध्ये दडलेला आहे या संगमनेर शहराचं भविष्य एक नंबर मध्ये दडलेला आहे या संगमनेर विधानसभेचं भविष्य आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मला आपल्या सगळ्यांकडून शब्द पाहिजे आपण पुढच्या अठ्ठेचाळीस माननीय त्या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब आणि महायुतीचा प्रत्येक कार्यकर्ता शेवटच्या श्वासापर्यंत वीस तारीख हुस तर पाच वामोलच्या अमोलच्या मग खंबीरपणे उभं राहतील हात वरती करा दोन्ही